म्हणजे नमस्कार. काही ठिकाणी सोयाबीनची अवास्तव वाढ झाली आहे. सोयाबीनची शेतामध्ये जास्त वाढ होण्याचे काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे नत्राचा अतिरिक्त वापर, म्हणजे आपण खत देताना वीस वीस झिरो तेरा दिला असेल, चोवीस चोवीस झिरो आठ किंवा युरिया वापरला असेल तर वाढ जास्त होते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे जमिनीमध्येच नत्राचं जास्त प्रमाण असेल तरीसुद्धा वाढ जास्त होते. तिसरं कारण, आपण सतत सोयाबीनवर सोयाबीन आणि त्यावर परत हरभरा असे द्विदल पिकं जर घेत असाल तर त्याच्या मुळावर गाठी असतात, त्यामुळं ते हवेतील नत्र शोषण करून जमिनीत फिक्स करते. तर अशा विविध कारणामुळं सोयाबीनची वाढ तिथं किंवा दाटलं सोयाबीन तरीसुद्धा ओभाट वाढ जास्त होते. मग शेतकरी विचार करतात की लिहोसिन किंवा चमत्कार फवारून आपण त्याची वाढ थांबवू, पण हजारो शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की लिहोसिन किंवा चमत्कारनं सोयाबीनची वाढ थांबत नाही. त्यामुळं लिहोसिन आणि चमत्कार वापरून आपला खर्च तिथं वाया जाऊ शकतो. त्याऐवजी आपण तिथे एखादं संजीवक जे प्रचंड फुलं काढेल आणि फूल जास्त काढल्यामुळं वाढ थांबेल असं वापरू शकतो. म्हणजे झेप, त्याचा डोस आपण दीडपट वाढवून त्याचा वापर करू शकतो. किंवा प्रोपिको असं बुरशीनाशक आहे की त्याचंसुद्धा आपण प्रमाण जर वाढवलं, म्हणजे पंधरा मिलीच्या ऐवजी वीस मिली बावीस मिली जर आपण तिथं घेतलं तर ते बुरशीनाशकाचंही काम करेल आणि वाढ थांबवण्याचं सुद्धा काम करेल. तर लिहोसिन किंवा चमत्कार न वापरत वापरता झेप किंवा प्रोपिको वापरा. धन्यवाद.